सिद्धनाथ नागरिक विकास आघाडीच्या माध्यमातून आमच्या दहाच्या दहा प्रभागामध्ये अत्यंत शिस्तबद्ध प्रचार चालू आहे. आपण बघताय सिद्धनाथ नागरिक आघाडीला आणि आमचे जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, राष्ट्रीय समाज पार्टी, राष्ट्रवादी पार्टी पवार साहेबांचा गट असेल, याशिवाय आमचे जे मित्रपक्ष आहेत या सगळ्यांच्या आमच्या पॅनलला लोकांचा अत्यंत भरघोस प्रतिसाद मिळतोय. लोकांनी एकदा ठरवले की या म्हसवड शहरामध्ये आता ज्या परिवर्तन व भाषणामध्ये चर्चा होतात ते न करता खरं खरं परिवर्तन करून दाखवायचं आणि सर्वसामान्य कुटुंबातले लोकांना यावेळी म्हसवडचं संधी द्यायची या भावनेतनं जनतेचा प्रतिसाद दिसतोय. आज साधारण सगळ्या दहाच्या दहा प्रभागामध्ये आमच्या कोपरा बैठका झाल्या, दहाच्या दहा प्रभागामध्ये आमच्या पदयात्रा रॅली झालेल्या आहेत आणि लोकांचा उदंड रिस्पॉन्स आहे. सगळ्या माता भगिनी, तरुण बांधव हे सगळे येत आहेत. आदरणीय आमच्या आघाडीचे नेते महादेवरावजी जानकर साहेब यांनी यांच्या जे रॅली होत आहेत किंवा जे फिरत आहेत त्याला उदंड प्रतिसाद आहे. आदरणीय प्रभाकर देशमुख साहेब, मी असेन, अभयदादा जगताप, आम्ही सगळी मंडळी जिथं जिथं जातोय तिथं लोकं मोठ्या उत्साहाने बाहेर पडतायत. आणि मला माहिती आहे की म्हसवडची ही जनता यावेळी तीन तारखेला एक ऐतिहासिक निर्णय केल्याशिवाय राहणार नाही. आमच्या सिद्धनाथ नागरिक आघाडीला भरघोस पाठिंबा मिळणार आहे हे मला या निमित्तानं सांगायचं आहे. मी म्हसवडचे म्हसवडवासियांना आवाहन करतोय, येणाऱ्या आता दोन तीन दिवसामध्ये कशालाही फसू नका, कोणत्याही भूलतापाला बळी पडू नका, काही धाड दंडीशाही दपटशाही केली जाईल या कुठल्याही गोष्टीला बळी पडू नका. शेवटी लक्षात ठेवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाने तुम्हाला जो मताचा अधिकार दिला आहे या मताच्या अधिकाराचा उपयोग योग्य करा आणि योग्य माणसांना संधी द्या असं मी त्यांना जाहीर आवाहन करतो. पण तुम्हाला काय
निव- निवडणुकीच्या निमित्ताने काही पदाधिकाऱ्यांना आपल्या दमबाजी झालेली माहिती समोर येत आहे, याबाबत काय सांगा?
वस्तुस्थिती आहे, खरं तर तुम्ही बघताय आमचे सगळे उमेदवार हे सर्वसामान्य कुटुंबातले उमेदवार आहेत. आज विरकरवाडीमध्ये बघितलं, काही उमेदवारांना काही आमच्या प्रचारामध्ये फिरणाऱ्या आमचे तिथला एक आबा सर किंवा जी विरकर लेडीज आहे तिच्या पतीला त्यांचे ते राकोंडे सर यांना उगीच अडवलं, पोलीस गाड्या त्यांच्या दारात पाठवल्या, कोणाच्याही खिशात काही सापडलं नाही. आता मासावाडीला रामभाऊ मासाळसारखा एक सामान्य कार्यकर्ता मासावाडीला गावातून जात होता तर काही गुंड मुलांनी त्याला अडवलं, त्याचे खिसे तपासले. मला कधी कळेनच यामुळं या लोकांना कोणी पोलिसांचं लायसन दिलं, यांना काही महसूल खात्याचं लायसन दिलं का लोकांना अडवायचं? असले प्रकार चालू आहेत. म्हसवडकरां जनतेला मला आव्हान करायचं आहे, म्हसवडकर बांधवांनो, आपल्याला निर्भयपणे राहायचं असेल, आपल्याला खऱ्या अर्थानं या म्हसवड शहरामध्ये शांतता आणि समाधानानं जगायचं असेल तर ही जी गुंडगिरी धतिंगशाही चालू आहे, म्हसवड शहरातनं लोकांना फिरून द्यायचं नाही, कोण माणूस कोण प्रचाराला आला तर त्याच्या मागं माणसं पाठवायची, गाड्या पाठवायची, जे काही प्रकार चालू आहेत हा प्रकार बरोबर नाही. पण हे सगळं आम्ही मोडून काढल्याशिवाय राहणार नाही, कारण या आघाडीमध्ये त जशास तसे उत्तर देणारी माणसं आहेत.
आपण सांगितलं की काल कोणीतरी जाहीर पाठिंबा दिला. मागच्या वेळीसुद्धा परिवर्तन पॅनलचे पॅनलचे त्या आघाडीचे प्रमुख होते आणि आतासुद्धा त्यांच्या पॅनलमध्ये जे काही लोक उभे राहिलेत ती सगळी परिवर्तन पॅनलमधली दिसत आहेत. सगळी जवळजवळ बारा तेरा लोक हे परिवर्तन पॅनलमधलेच आहेत. त्यामुळे मलाच कळेना की आता हे जे काही भारतीय जनता पार्टीचं पॅनल आहे ते परिवर्तन आघाडीमध्ये सामील झाले, म्हणजे त्यांचा तिथं जाहीर प्रवेश झाला आहे काही मला कळत नाही. तर म्हसवडकरांनी शोधावं की कोणाचा कुठे नक्की प्रवेश झाला आणि कोणी कोणाला नक्की पाठिंबा दिला.